सहकारात नवयुगाची नांदी, प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची पहिली बैठक. महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राला नवी दिशा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी संघ मर्यादित, पुणे येथे आज एका महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले. संघाचे नवनियुक्त अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या पहिल्याच बैठकीमुळे या सभेला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृहात पार पडलेल्या या बैठकीला संघाचे सर्व संचालक व सदस्य उपस्थित होते. आमदार प्रवीण दरेकर यांनी नुकतेच अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर झालेली ही पहिलीच बैठक असल्यामुळे उपस्थित सदस्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. या बैठकीत संघाच्या पुढील कार्ययोजना, सहकार क्षेत्राला भेडसावणारी प्रमुख आव्हाने आणि विकासात्मक ध्येयांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना अध्यक्ष प्रवीण दरेकर म्हणाले, महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची वैभवशाली परंपरा जपून तिला पुन्हा गतवैभव मिळवून देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. सहकार चळवळ ही सर्वसामान्य जनतेसाठी अधिक उपयुक्त आणि लोकाभिमुख बनवणे हे आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. नव्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या कार्यकाळात सहकार क्षेत्रात अनेक सकारात्मक बदल घडण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनीही संघाच्या कार्याचे कौतुक केले असून त्यांच्या आगामी उपक्रमांना पूर्ण पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले आहे. या बैठकीने महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रासाठी एक नवीन पर्वाची सुरुवात केली आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही.